नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
पाचगणीमध्ये होणाऱ्या वाहतूक कोंडीवर तोडगा निघणार कधी? सलग सुट्ट्या असल्यानंतर मुंबई, पुणे या ठिकाणावरून महाबळेश्वर व पाचगणीमध्ये पर्यटक मोठ्या प्रमाणात येत असतात आणि गुलाबी थंडीचा थरार अनुभव घेत असतात. अशातच यावेळेस महाबळेश्वर व पाचगणी या ठिकाणी पर्यटकांनी मोठ्या प्रमाणावर हजेरी लावली होती. परंतु यावेळी एक प्रश्न कित्येक वेळा नागरिकांच्या लक्षात येत होता की हे वाहतूक कोंडी अखेर थांबेल तरी कधी? यावर सार्वजनिक बांधकाम विभाग रस्ता रुंद करेल तरी कधी? असा प्रश्न प्रत्येक नागरिकांमध्ये तसेच ये जा करणाऱ्या पर्यटकांमधून कुजबूज करताना दिसून येत होते. आणि अशा या वाहतूक कोंडी आणि अरुंद रस्त्यांमुळे पोलीस प्रशासन देखील मेटाकुटीला आले आहेत. मात्र गेली कित्येक वर्ष हा रस्ता रुंदीकरणाच्या प्रश्नावर प्रलंबित असून महाबळेश्वर तालुक्यामधील भूमिपुत्र असणारे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे यांनी या विषयावर गांभीर्याने लक्ष देऊन महाबळेश्वर व पाचगणीमध्ये सुट्ट्यांमध्ये होणारी वाहतूक कोंडीचा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लावावा अशी स्थानिक नागरिक, व्यापारी, पर्यटक यांच्यामधून मागणी होत आहे. Sahyadri News आवाज महाराष्ट्राचा विशेष प्रतिनिधी नौशाद अमीन सय्यद, पाचगणी, सातारा.